दोन मध्ये गाड्या कोण झोपणार आहे का दोन मध्ये?
आणि राहिलेली गाड्या नोंदवा. स्टेजच्या उजव्या गाडी सुटली, गाडी सुटली. या मैदानातली पहिला गट सुटला आणि पहिल्या गटात एकच गाडी सुटली. सुंदर अशी डोळ्याचं पारणं भेटणारी गाडी पळते. उजवीला बकासूर आणि डावीला नाईन वन सिक्स वजीर. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. अतिशय सुंदर. हा, येऊ द्या. चला गाडी क्रमांक दोन येऊ द्या. ओ यात्रा कमिटी.
हॅलो.
गाडी क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुजगाव पार्वती ज्वेलर्स, खेड शिवापूर माऊली या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसणारा चालक.